दंडवत. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशी प्रेम काही कळा जयांचे केलिया स्मरण, होय सकल विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कारोनी आता. ऐसा कर घरावे राम, और धंदा सब छोर ही काम, इतने गोते काहे खाता. वाढू नका, वाढू नका. जब तू अपना भूलन होता. आज या ठिकाणी पावनभूमी जाहूर नगरी भगवंताच्या सानिध्यात साधू संतांच्या कृपाछत्राखाली एका नैमित्तिक कार्यक्रमानिमित्त आपण सगळेजण एकत्र आहोत. कार्यक्रमाचं निमित्त, कार्यक्रमाचं औचित्य सगळ्यांना त्या ठिकाणी विदित आहे. आपल्या सगळ्यांचे पारमार्थिक स्नेही हरिभक्तीपरायण ब्रह्मानंद महाराज जाहूरकर यांच्या नूतन वास्तूच्या वास्तुशांती प्रित्यर्थ हा एकदिवसीय नामसंकीर्तन सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि त्यांच्यावर प्रेम करणारी आपली सगळी वारकरी मंडळी, गायक वादक गुणीजन मंडळी, त्यांच्या प्रेमास्तव आज आपण इथं सगळेजण एकत्रित येऊन हा कार्यक्रम करत आहोत. वास्तविक पाहता हा ब्रह्मानंद महाराजांचा कार्यक्रम नाहीच, आपल्या सगळ्यांचाच आहे. आपण सगळे एका कुटुंबातलीच माणसं आहोत. या न्यायानं आज या वास्तुशांतीचं औचित्य साधून हा कीर्तन सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. वारकरी जीवन असं आहे की आपल्याकडं आपला कोणताही सोहळा हा हरिकीर्तनाने साजरा होतो. किंबहुना जगद्गुरु तुकोबाराच्या भाषेतच सांगायचं तर सदा नामघोष करो हरिकथा, हे का नाही? हा वारकऱ्याचा निजधर्म आहे. आपल्याकडे बारसं असो, तेरसं असो, काही असो, तो उत्सव आपण कीर्तनाने साजरा करतो. आणि असंच त्या ठिकाणी हा वास्तुशांतीचा कार्यक्रम आज आपण इथं साजरा करत आहोत. मानवी जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना मनामध्ये एक प्रश्न असा आहे, प्रपंच करावा का परमार्थ करावा? असा प्रश्न विचारला की सरळ सरळ समोरून उत्तर असं येतं, महाराज परमार्थ करावाच लागतो पण प्रपंच सोडता येत नाही. मग काय करावं? लोक म्हणतात हे बी करावं ते बी करावं. पण तुकोबाराय म्हणतात दोही तेवावरी ठेवू जात आहात होय अपघात शरीराशी. दोन्ही दोन्ही गोष्टी जमतच नाहीत ना, दोन्हीपैकी एकच करावं लागेल, काहीतरी एकच करावं लागेल. माझ्यासमोर सगळी मंडळी तुम्ही बसलात, उभे असलेले सगळे टाळकरी गुणीजन, भगवंतानं सुंदर सुंदर देह आपल्याला दिला, दिले इंद्रिय हातपाय कान. आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता दोन पाय दिले, आपण चालतो. मी जर तुम्हाला प्रश्न विचारला कसं चालता, अपेक्षित उत्तर तुमच्याकडून एकच आहे की दोन पायानं चालतो.
याच्यातले कोणतरी एखाद्यानं उठावून दोन्ही पायानं चालून दाखवा. असं जर केला आजचं नारळ गेला, नारळच बरं नाही ना जमणार. मग कदाचित दुसरा एखादा उत्तर देईल, एका पायानं चालू कसं जमणार आहे ते, कसं चालायचं? एक टेकवावा लागतो, दुसरा उचलावा लागतो. इकडेही तसंच आहे. परमार्थ करायचा म्हणलं की प्रपंच थोडा बाजूला सरावा लागतो आणि प्रपंचात रममाण झालं की परमार्थ होत नाही, हे तेवढंच खरं आहे. दोन्ही दोन्ही गोष्टी, एक दोन तलवारी एका म्यानामध्ये बसणंच शक्य नाही. मग आमच्या वारकरी संप्रदायाने एक समन्वयाचा मधातला मार्ग काढला. प्रपंच सोडू नका, परमार्थ केल्याशिवाय राहू नका, किंबहुना प्रपंचच असा करा की वेगळा परमार्थ करण्याची गरजच पडू नये. परम आदरणीय प्रांतस्मरणीय पूज्यपाद धोंडा महाराजांच्या भाषेत सांगायचं म्हणजे महाराज म्हणले, एका विधीच्या चाकोरीत केलेला हा प्रपंच हाच परमार्थ आहे आणि चुकीचा केलेला परमार्थ हाच प्रपंच आहे म्हणजे महाराज, है की नाही? प्रपंचच असा करा वेगळा परमार्थ करण्याची गरजच पडू नये. हा वारकरी संप्रदायानं काढलेला एक मध्यम मार्ग आहे. असं आपण जीवन जगायला लागलो. आपण प्रपंचच असा करतोय की वेगळा परमार्थ करायची गरजच पडू नये. थोडक्यात सांगायचं जर ठरलं तर जगद्गुरु तुकोबारायाला विचारा हे कसं शक्य आहे, तर तुकोबाराय म्हणतात आपण ज्या कर्तव्यामध्ये आहोत त्या कर्तव्याशी प्रामाणिक राहणं हा परमार्थ आहे. हीच विष्णूची महापूजा,
अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या. हित विष्णूची महापूजा, हित विष्णूची महापूजा. अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या.
शालिकाद गुरुभक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा. आपण ज्या कर्तव्यात आहोत त्या कर्तव्याशी प्रामाणिक राहणं ही भगवत पूजा आहे. ज्ञानोबारायांच्या भाषेत सांगायचं जर ठरलं तर तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची विरा पूजा कोलिया होय अपारा तोषा लागी. ज्ञानोबाराय म्हणतात आहे त्या कर्तव्यात प्रामाणिक राहा, स्वकर्म कुसुमाने सर्वात्मक ईश्वराची पूजा करा, असा आपल्याला निर्देश त्या ठिकाणी दिला. मग प्रपंचच असा करायचा की वेगळा परमार्थ करण्याची गरजच पडू नये. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, असा संसार त्या ठिकाणी केला पाहिजे. सगळीजण आपण तसा संसार करतो, पण असा संसार करताना या प्रपंचामध्ये या संसारामध्ये काही गोष्टी अत्यावश्यक आहेत. मानवी जीवन जगण्याकरता काही गोष्टी आवश्यक आहेत. कोणत्या? हिंदीमध्ये जर बोलायचं ठरलं तर रोटी कपडा और मकान. मराठीत बोलायचं जर ठरलं तर निर्वाहापुरते अन्न आच्छादन, आश्रमाशी स्थान कुटी गुहा. अहो एखादा पशु पक्षी जरी असला तर पशु जर असेल तर त्याला एखादी गुहा पाहावी लागेल, पक्षी असेल तर एखादं घरटं बांधावं लागेल, माणूस असेल तर कसं का होईना डोक्यावर छप्पर पाहिजे, ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण. आपण इतिहासात जर धांडोळा घेतला, चौदा कल्प आयुष्य असणारे आमचे मार्कंडे महर्षी होते, पण एका ताटीखाली राहायचे. अशी एक ताटी तयार केलेली होती. भेटायला गेला एक व्यक्ती त्यांना, इकडून ऊन आलं पूर्वेकडून की ताटी अशी लावायची, आणि सूर्य मावळ तिकडे गेला की ताटी इकडे लावायची. त्यांनी सांगितलं ही ताटी हेच माझं घर आहे, म्हणजे मला जेवढी आवश्यकता आहे सावलीला लागते तेवढंच. आता पसरा किती वाढवतो तो बाजू वेगळी, तो भाग वेगळा. पण संतांनी मर्यादा सांगितली, अन्न पोटासाठी लागतं, लज्जा झाकण्याकरता कपडा लागतो, राहण्याकरता घर लागतो, हे की नाही? मग ते पंचपक्वान्नच असावं असं काही नाही. गाडी चालण्याकरता त्याच्यामध्ये उपयुक्त असं डिझेल टाकावंच लागतं, इंधन, तसं गोळाभर अन्न याच्यात ढकलावंच लागतं. शेपक प्रमाणे जरी झाला संन्याशी माध्यानाशी तोंडवासी, हे का नाही? संन्यासी जरी असला तर त्याला शरीर चालण्याकरता खावंच लागतं. संन्यासी जरी असला तरी ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण म्हणून त्याला मठ बांधावंच लागतो. चार बोटाची लंगोटी का होईना लज्जा रक्षणासाठी घालावीच लागते. विठ्ठल. प्रपंचामध्ये या गोष्टी अत्यावश्यक आहेत.